आडवलेच आणि असा काय प्रयोग केला तर देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जाऊन बसू सगळ्याचे सगळे नागपूरच्या बी त्यांच्या घरी आणि मुंबईच्या बी घरी देवेंद्र फडणवीस साहेबाच्या दारात बसायचं उठायचंच ना मग करोडाच्या संख्येने त्यांच्या दारात जाऊन बसायचं आडवा तुम्ही कसे गुन्हे दाखल करताय बघूया कोणाला काही घाबरण्याची गरज नाही तयारीला लागा पण शब्द आहे वीस जानेवारीला मराठे मुंबईकडे निघणार येताना आरक्षण घेऊन याला दिवस किती लागू अमर उपोषण हे मराठा आरक्षणासाठी मुंबईत होणार त्यावर आम्ही ठाम आणि करणार सुद्धा परवानगी पण मिळणार सरकारचा कसा रिस्पॉन्स आहे असं आपण आहे यापेक्षा या शांततेचं आंदोलन आणि लोकशाहीत कायद्याने दिलेला हत्यार दुसरा असू शकत नाही त्यामुळं रिस्पॉन्स तर राहणार नसता त्या देशात कायदाच राहिला नाही किंवा नियमच राहिले नाही लोकशाही पण राहिली नाही असा अर्थ होईल ते परवानगी तर मिळणार नाही मिळाली व आमर अनुपोषण होणार आणि तिथंच होणार मुंबईतच होणार शिष्टमंडळ जे आहे ते आज मुंबईमध्ये दाखल झालेलं दा आहे काय आता हे पुढचं सगळं नियोजन कसं असणार तिथलं शिष्टमंडळ गेले ते आता आज बघायला गेले त्यांच्याबरोबर संपूर्ण मुंबईमधला मराठा समाजाला सुद्धा आवाहन केलेलं आहे आम्ही की आप मराठा बांधवात मतभेद असतील नसतील मला माहीत नाही कोणाला फोन आमचा गेला असेल नसेल गेला माहिती नाही परंतु तुम्हाला आमचे हात जोडून विनंती की सगळे मतभेद सोडून आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण व्हावं म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यावं आणि सगळ्यांनी साथ द्यावी तिथं येऊन आपण सगळ्यांना एक जीवानं सगळ्यांनी आ... सोबत या गटत ठेवू नका आम्ही सगळ्यांना सारखा सन्मान देणार आहेत मान देणार आहेत कारण आपल्या गोरगरी मराठ्यांच्या पोराचा विषय आणि महाराष्ट्रातला पहिल्यांदा खूप ताकदीनं मराठा समाज एकत्र झाला आहे आपण सुद्धा मुंबईतल्या सगळ्या बांधवांनी एकजूट व्हा हे त्यांना लावून केले आज दोघं मिळून म्हणजे इकडचे बी मराठा बांधव गेलेत आणि तिथले मराठा बांधव सगळे बघतील आता व्यवस्था कुठं कुठं किती किती मोठाले ग्राउंड आहेत काय आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात ग्राउंड लागणार आहेत वीस तारखेला मोठ्या प्रमाणात वाहन जाणार आहेत पण ही वाहन कुणी अडवू नये आणि अडवली तर आपण एक गृहमंत्र्यांना इशारा दिलाय ते वाहनं तुमच्या दारात उभी करून नाही नाही ते आडवणारच नाहीत कसं काय अडवते मग आम्ही सामान न्यायचं कशा आता आम्हाला जेवायचं सामान न्यायचं आहे आम्हाला कपडे न्यायचे नातराय पांघरायचं नाहीयचं आहे आम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू न्यायच्यात ना आंघोळीच्या काही बकेट राहणार काही पाण्याचे राहणार काही बॅरे टिप्पडं राहतील हे कशात न्यायचे मग डोक्यावर आमच्या मग आम्हाला जर तिथं रावठी नाही आमच्या डोक्यावरती ऊन आहे आमच्या डोक्यावरती रात्री थंडी आहे मग याच्यासाठी आम्हाला आमचं ट्रॅक्टर असलं तर ट्राली लागणार आहे आणि ट्रालीत ह्या वस्तू ठेवायला लागणार आहेत पाऊस आला तर आम्ही त्या ट्रॅलीमध्ये झोपायची वस्तू होईन आम्हाला कोणी घर देणार आहे का तिथं आम्हाला कोणी घर देणार का तिथं नाही देणार कारण इतके लोक देणार पण इतके कोण इतक्यांना कुठं जागा आहे करोडोत लोक आहेत मग तुम्ही जर आमचे ट्रॅक्टर अडिणार त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार किंवा मग गाड्या आडवणार आणि त्या ट्रॅक्टरवाल्याला जप्ती म्हणणार तुम्ही आडवाभर कसं काय अडवतात ती बघतो मी एका ट्रॅक्टरवाल्यांनी घाबरण्याचं कारण नाही कारण ते आपल्या संरक्षणासाठी दैनंदिन जीवनाची गरजा भागवण्यासाठी आपलं पोट भरण्याच्या साधनं त्याच्यात आहेत अन्न धान्य सगळं आणि तुम्ही ते टॅक्टर अडवणार कसं काय अडवताना तुम्ही कोण जप्त करतं बघूयात कोण सगळ्या मराठा बांधवांना विनंती की कोणी घाबरण्याचं काही कारण नाही आपण काय त्याच्यात दगड घेऊन नाही चाललोत आपण त्याच्यात अन्नधान्य घेऊन चाललोत सगळ्या समाजाचं चा आपल्या सगळ्यांना आवश्यक लागते त्या वस्तू घेऊन चाललोत काय घाबरण्याचं चा कारण नाही कोणाचं जप्त होणार नाही काय होणार नाही काय काळजी करून कारण जर आडवलेच आणि असा काय प्रयोग केला तर देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जवळ बसू सगळ्याचे सगळे नागपूरच्या बी त्यांच्या घरी आणि मुंबईच्या बी घरी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दारात बसायचं उठायचच नाही मग करोडाच्या संख्येने त्यांच्या दारात जाऊन बसायचं आडवा तुम्ही कसे गुन्हे दाखल करताय बघूया कोणाला काही घाबरण्याची गरज नाही तयारीला लागा मागं पुढे कोणी बघू नका काय होत नाही गुन्हे झाले तरी काय होत नाही गुन्हे हो द्या जातीसाठी शिंदे समिती जी आहे ती आज मुख्यमंत्र्यांची एक बैठक होणार आहे मी परवाच मुख्यमंत्री साहेबाला सांगितलं होतं की मराठवाड्यात प्रचंड कमी नोंदी सापडल्यात काही जातीवादी अधिकाऱ्यांमुळे त्यांनी निरंकासा अहवाल दिला की सापडतच नाहीत म्हणून तर पुन्हा एकदा मुंबई मराठवाड्यात आपण नोंदी शोधाव्यात हैदराबाद संस्थानमध्ये जाऊन नोंदी निजामकालीन शोधाव्यात आणि त्या समितीने एक दोन दिवसात काम करावं तातडीनं सुरू करावं असं त्यांना आम्ही विनंती केली होती मग आता त्या संदर्भात ती बैठक असेल असं वाटतय शक्यता माहित नाही पण समिती काम करत आणि महाराष्ट्रात सुद्धा समितीने पुन्हा काम करावं ते अहवाल जर पॉझिटिव्ह आला तर मुंबईला जायचं जे आहे ती रद्द करणार नाही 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 रद्द शब्दच नाही तोंडात तोंडाचा दादा आता तुम्ही अहवाल देणार सगळे कुठे करणार याच्याशी आम्हाला नाही आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही आरक्षण देणार का मग आम्हाला मुंबईला जायचं हौस नाही आम्हाला आरक्षण पाहिजे शासन निर्णय पाहिजे तुमचा काय काय विषय येतो ते तुमचा आहे आमचा विषय आम्ही त्याच्यावरती ठाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण पाहिजे ते आम्ही मिळवणार त्याच्यासाठी मुंबईला जाणार वीस जानेवारीला आम्ही इथून जाणार म्हणजे जाणार जायला जेवढे दिवस लागते तेवढे पण त्या दिशेनेच चाललो आहे आम्ही कोणत्या मुंबईच्या आणि आरक्षण उद्देश ठेवू मग ते दोन दिवसात पोहोचू नाही तर आठ दिवसात पोहोचू आणि नुसतेच चारच दिवसात पोहोचायचं रात्र दिवस अं पाचायचं आणि लोकांचं दुखायला लागलं ॲडमिट करायचे का लोकांची काळजी करायला लागेल ना लोकांची काळजी करायला लागेल त्याच्यामुळं लोकांच्या सोयीनुसार वीसला आम्ही मुंबईकडे निघतो आरक्षण घेऊन वापस येणार त्यांच्या सोयीनुसार चालावं आहे त्यांच्या सोयीनुसार थांबावं लागणारे आणि त्यांच्या सोयीनुसार पुन्हा पुढं पुढची वाटचाल लागणार आहे पण शब्द आहे वीस जानेवारीला मराठे मुंबईकडे निघणार येताना आरक्षण घेऊन येणार दिवस किती लागू